नमस्कार. उद्या 3 जून आणि मॅक्स किसानच्या माध्यमातून उद्या आपल्या जळगावला कलेक्टर ऑफिसला केळी परिषदचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये केळीच्या संदर्भात बरीचशी माहिती आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आता केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण केळी क्लस्टरची पण एक मान्यता आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी आपण करून घेतलेली आहे. आणि आपला उत्तर maharashtra म्हणजे खानदेश केळीच्या नावाने प्रसिद्ध आहे. केळीमध्ये आपण काय अजून चांगलं प्रक्रियेच्या माध्यमातून करू शकतो किंवा शेतकऱ्यांना नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं केळीचं उत्पन्न कसं वाढवू शकतो किंवा एक्सपोर्ट क्वालिटीची कशी केळी आपण उत्पन्न करू शकतो, त्याला काय अजून प्रोसिजर आहे, या सगळ्या संदर्भातली सविस्तर चर्चा उद्या दिवसभर तिथे होणार आहे. म्हणून मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करते की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. ज्यांना येणं शक्य नसेल त्यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून ही परिषद अटेंड करावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.